इथून काढत आहेत यशिकाचे पप्पा झेरॉक्स आणि आम्ही आहोत सध्या पुण्यामध्ये. लोकेशन लावलेलं आहे. नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर. आणि आम्ही निघालेलो आहोत मॅमच्या इन्स्टिट्यूटवर जायसाठी. इथून लागतो आम्हाला म्हणजे इथून 12 किलोमीटर आहे, अर्धा घंटा वगैरे लागेल. हो, 26 मिनटं दाखवत आहे मॅपमध्ये. यशिकाचे पप्पा झेरॉक्स काढत आहे, कारण की मॅमनी येताना आधार कार्डच्या 2 झेरॉक्स आणि फोटो सांगितले होते, कारण की PG आणि याची जी ॲडमिशन राहणार आहे त्याच्यासाठी. तर इथे बरोबर भेटलं आम्हाला. आम्ही निघालो आणि लगेच 2 मिनिटाच्या अंतरावर आम्हाला झेरॉक्स भेटली. म्हटलं की हा काढून पटकन, नंतर मग तिकडे गेल्यावर आता टेन्शन राहणार नाही. तर तुम्ही कुठेही जाऊ नका, तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, कारण की आजच्या दिवसात तुम्हाला भरपूर गोष्टी या व्हिडिओच्या थ्रू माहिती पडणार आहे. मी कुठे राहणार आहे, काय राहणार आहे ते मी तुम्हाला सांगितलं आहे, बट त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमधून दिसणार आहेत. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. आता पहिले समोर जाऊन ना नाश्त्याची सोय करणार आहोत, कारण भूक लागली. आणि आत्ता वाजलेले आहेत 10, बरोबर 10 वाजता आम्ही तिथून निघालो.
नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या मम्माच्या YouTube चॅनलवर आणि गुड मॉर्निंग.
झेरॉक्स वगैरे काढल्या आणि त्याच्यानंतर आम्ही ना पूर्ण दोन्ही रस्त्यानी दोन्ही साईडनी फक्त आणि फक्त नाश्त्याची शोधाशोध करत होतो आणि आम्हाला हे हॉटेल भेटलं. भरपूर दूर गेल्यानंतर हे हॉटेल भेटलं आणि मस्त इथला नाश्ता, पोटभर नाश्ता केला. आणि इथले हे जे आलू भजी आहे ना ते आम्हाला खूप आवडले, खाल्ले. त्याच्यानंतर सोलकढी घेतली, खूप दिवसानंतर घेतली, पण ना जशी कोकणातली टेस्ट असते तशी टेस्ट नव्हती. आणि त्याच्यानंतर ना मला खूप जास्त उत्सुकता लागली होती की कसं असणार, काय असणार, तिथे गेल्यानंतर मॅमसोबत पहिली भेट होणार, असं तसं सगळ्या गोष्टी गोंधळ सुरू होता मनात. आणि तिथं गेलो आणि माहिती पडलं की आज फक्त PGचे जे ॲडमिशन आहेत तेच होणार आहे, बाकीचे जे काही क्लासच्या गोष्टी आहेत त्या उद्या होतील, उद्या भेट होईल, उद्या मॅमसोबत भेट होईल. म्हणून मग आम्ही पटापट बॅगा उचलल्या आणि PGवर गेलो. तिथल्या सगळ्या गोष्टी केल्या PGवरच्या आणि तिथे बॅग्स वगैरे ठेवल्या, बेड वगैरे घेतला, त्याच्यानंतर कपाट वगैरे घेतलं, सगळ्या गोष्टी केल्या. भरपूर वेळ थांबलो आणि त्याच्यानंतर दुपारी 12:30-1 वाजताच्या दरम्यान जेवण करायसाठी गेलो. आणि हे ते हॉटेल आहे ज्या हॉटेलमध्ये आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत तिथेच जेवलेलो. तडका म्हणून नाव आहे, देसी तडका त्या हॉटेलचं. बस तिथून परत मग यशिका आली आणि यशिकाच्या पप्पाला वापस जायचं होतं, 1 वाजता निघायचं होतं, म्हणून मग ते मला परत इथे सोडायसाठी आले. आणि ही आमची PG आहे, थोडीशीच दिसत आहे तुम्हाला.
जातानाचा हा थोडासा क्लिप यशिकाच्या पप्पांनी रेकॉर्ड केला होता, कारण की मी खूप रडत होते, मला खूप राहून राहून रडू येत होता, कारण मी यशिकाच्या पप्पाला सोडून राहू शकत होती पण यशिकाला नाही, त्याच्यामुळं बस त्याच्यानंतर काहीच व्हिडिओ काढले नाही. डायरेक्ट हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे, जेवण करतानाचा छोटीशी क्लिप घेतलेली आजच्या व्हिडिओमध्ये.